स्वामी विवेकानंद एकदा वर्गात मित्रांना कहाणी सांगत होते. ते सगळे इतके लीन होते की त्यांना माहीतच पडले नाही की मास्तर वर्गात आले आणि त्यांना शिकवणे देखील सुरू केले आहेत. जेव्हा मास्तरांना कुजबूज ऐकू आली तर त्यांनी जोरात विचारले, कोण गप्पा करत आहे रे? तेव्हा वर्गात सर्वांनी स्वामीजी आणि त्यांच्या मित्रांकडे इशारा केला. मास्तरांनी लगेच विद्यार्थ्यांना बोलावून त्यांना पाठासंबंधी प्रश्न विचारला. तेव्हा कोणीही उत्तर देण्यास सक्षम नव्हतं. पण जेव्हा कोणी उत्तर दिले नाही तेव्हा मास्तरांनी तोच प्रश्न स्वामीजींना विचारला. स्वामीजींनी त्या प्रश्नाचे उत्तर दिलं तर मास्तरांना विश्वास बसला की स्वामीजी शिकवणीकडे लक्ष देत होते. पण इतर विद्यार्थी विद्यार्थी गप्पा मारत होते. तेव्हा त्यांनी स्वामीजींना वगळता सर्वांना बेंचवर उभे राहण्याची शिक्षा केली. सर्व विद्यार्थी बेंचवर उभे राहू लागले तेव्हा स्वामीजींनीही देखील तेच केले. मास्तरांनी त्यांना बसायला सांगितले, कारण त्यांनी प्रश्नाचे उत्तर दिले होते. पण स्वामीजी म्हणाले की मला ही शिक्षा व्हायला पाहिजे, कारण मी त्यांच्याशी गप्पा मारत होतो. तेव्हा त्यांची सत्य बोलण्याची हिंमत बघून सर्वजण प्रभावित झाले. तात्पर्य, सत्य बोलण्याची हिंमत दाखवली पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.